हे पाहू शकता तुम्ही, दोन कोईवरती हे रोप बांधलेलं आहे. हा डबल बाटा, याला आमच्याकडे बाटा असं बोललं जातं कोकणामध्ये. नमस्कार मित्रांनो, जय निसर्ग. आपण सध्या शैलेश नर्सरी लांजा या ठिकाणी, आपण लांजाच्या नर्सरीवरती आलेलो आहे मित्रांनो. आणि इथं कलमं बांधायची चालू आहे, तुम्हाला ते दाखवण्यासाठी आपण आज खास इथं आलेलो आहे. इथं आपल्याकडे फणसाची कलमं बांधायची चालू आहे, त्याच पद्धतीने काजू आणि आंबा, केशर आंबा असेल, हापूस आंबा असेल किंवा व्हरायटी आंबे असतील, ह्याच्या सगळ्याची कलमं इथं बांधायची चालू आहेत. आणि आता तेच तुम्हाला दाखवायला आलेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो कशा पद्धतीने कलमं बांधली जातात, आपल्याजवळ कशा पद्धतीने रोपं तयार करून घेतली आपण आणि त्याच्यानंतर आता कलमं बांधायला चालू झालेली आहेत आणि ते आता कलमं कशी बांधतायत हे तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. चला आपण जाऊयात. तर मित्रांनो, माझ्या मागे इथे जे कलमं बांधायची चालू आहेत, ही आंबा केशर आंब्याची कलमं बांधायची चालू आहेत. आपल्या लांजाच्या नर्सरीमध्ये ही सगळी प्रोसेस चालू आहे, जिथं आपण बाटा धुवून उगवून घेतलेला आहे आणि आता त्याला कलमं बांधायची देखील चालू आहेत. केशर आंब्याची स्टिक आपण आपल्या नर्सरीतून म्हणजे मलकापूरच्या आपल्या मेन ब्रांचवरून काल स्टिक काढून आणलेली आहे आणि ह्या अशा पद्धतीने आता इथे बांधायची चालू आहे. तर ती कशा पद्धतीने बांधतायत ते सगळं पाहू शकता तुम्ही. आणि डबल बाट्यावरचं रोप म्हणजे काय हे देखील तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, दोन कोईवरती हे रोप बांधलेलं आहे. हा डबल बाटा, याला आमच्याकडे बाटा असं बोललं जातं कोकणामध्ये. तर हा डबल बाट्यावरती बांधलेला कलम आहे मित्रांनो. दोन बाटा वेगवेगळा आहे, पाहू शकता इथं दोन रूट सिस्टीम मिळतात, जे आम्ही सांगतो प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून, ते अशा पद्धतीने मित्रांनो हे असे दोन बाटा वेगवेगळे आहेत. ते रोपं उगवून घेतली आणि नंतर दोन बाटा घेऊन एक कलम बांधलेले आहे त्याच्यावरती. आता हे जे काय आहे रोप, जे कलम आता इथं बांधलेलं आहे, हे आपण बॅगला ट्रान्सफर करणार आहोत आणि बॅगमध्ये भरून हे अशा पद्धतीने इथे लावले जाते. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने लावलेलं आहे. कलम बांधायचं आपल्याकडेच प्रोसेस होत असते आणि ही सगळी काही प्रोसेस आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवायचा एक प्रयत्न केलाय. तर बऱ्याच जणांचा विषय असा होता की कलम तुम्ही बांधत नाही किंवा तुमच्याकडे रोपं तयार होत नाहीत. तर मित्रांनो, हे काही असं नाहीये, हे आपल्याकडेच रोपं तयार होतात, आपल्याकडेच कलमं बांधली जातात. इथे कलम बांधायचं चालू आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आमच्याकडे काजूच्या म्हणजे झाडं जी कलमी झाडं असतात त्याची देखील कलमं बांधली होती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण केशर आंबा इथं बांधायचं चालू आहे ते सगळं काही दाखवलं. केशर आंब्याचे स्टिक देखील पाहू शकता तुम्ही, आपल्या वरच्या नर्सरीतून म्हणजे मलकापूरच्या नर्सरीतून ह्या अशा पद्धतीने स्टिक आपण काढून आणलेले आहेत काल. आणि ह्या सगळ्या स्टिक पाहू शकता कशा पद्धतीने मजबूत आणि चांगल्या स्टिक आहेत. ह्या स्टिक घेऊन आपण कलम बांधत असतो मित्रांनो. हे केशर आंब्याचे स्टिक्स आहेत सगळ्या. आता याच्या पुढची प्रोसेस जी काय आहे किंवा याच्या पुढची स्टेज जी काय आहे ही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका पाहायला मिळेलच, कशा पद्धतीने रोपं तयार होतात, कशा पद्धतीने ती मोठी केली जातात आणि कशा पद्धतीने त्याचं पूर्ण वाढ करून घेतली जाते, हे सगळं काही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आमच्या चॅनलला तर आत्ता सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्येच कलमं बांधली जातात, शैलेश नर्सरीमध्येच रिबॅगिंग देखील केलं जातं आणि शैलेश नर्सरीमध्येच सेल होतं. तर अशा पद्धतीने आपण सगळं काम करत असतो हे त्यांना समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.